Hello, good morning, Shri Swami Samarth. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं morning routine दाखवणार आहे, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता बरोबर वाजलेले आहेत पाच. तर मी आता किचन ओटा सगळा रात्रीच क्लीन केलेला आहे. तर आता इथं बाहेर बघू शकताय, अजून खूप अंधार आहे. तर सगळ्यात आधी मी बाहेरचं सगळं अंगण लोटून झाडून मारून पाणी मारून वगैरे घेणार आहे. तर इथं बघू शकताय कचरा खूप आहे. तर आता मी सगळ्यात आधी झाडू वगैरे मारून आंघोळ करून घेतलेले आहे. तर त्यानंतर सगळ्यात आधी मी गरम पाणी पिते हळद टाकून, ती माझी रोजची सवय आहे. त्यानंतर रांगोळी, तर रांगोळी सगळ्यात आधी रांगोळी वगैरे काढून मगच बाकीच्या रुटीनला सुरुवात असते. अंगणातलं लोटून पाणी मारून वगैरे रांगोळी काढल्याशिवाय माझा दिवस चांगला जातच नाही. ती रोजची सवय आहे, पहिल्यापासूनच ती सवय आहे. तर पहिला अगोदर मी सगळं स्वच्छ करून रांगोळी काढते, मगच बाकीच्या कामाला लागते. आणि सकाळ सकाळी लवकर पहाटे पाच सहाच्या दरम्यान उठल्यामुळं खूप फ्रेश असतं, त्यामुळं कामं देखील पटपट आवरतात, कंटाळा देखील येत नाही आणि कामं भरभर आपले होतात. त्यामुळं मी या दरम्यानच रोज उठते पाच ते सहा. आणि छोटी मुलं असल्यामुळे, डबा असल्यामुळे सगळं पटपट आवरायला लागतं. जवळपास प्रत्येक गृहिणीचं हेच सकाळचं रुटीन असतं. प्रत्येकीचं सकाळी दारात लोटझाड, रांगोळी, हे असंच प्रत्येक गृहिणीचं, स्त्रीचं रोजचं ठरलेलं रुटीन असतं. तर मी मला देखील रांगोळी काढायला खूप आवडते. आणि आता मी रांगोळीमध्ये हळदी कुंकू देखील टाकून घेतलेलं आहे. तर उंबऱ्यावर पण रांगोळी काढून घेते. तर अशा पद्धतीनं माझ्या सकाळच्या कामाची रुटीनची सुरुवात होते. हे झाल्यानंतर मी लगेच देवपूजा करून घेते. म्हणजे सकाळ सकाळी ही एकदा कामं झाली की आपला स्वयंपाक वगैरे होतो. इथं तुळशीजवळ पण मी रांगोळी काढून घेतलेले आहे. आता वाजलेले आहेत बरोबर सहा. तर आता मी इथं पहिला देवपूजा करून घेणार आहे. देव सगळे मी पहिला स्वच्छ करून घेणार आहे. तर देवपूजा करायला मला जवळपास पंचवीस ते तीस मिनटं लागतात. तर इथं मी सगळे देव स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि आता ही माझी देवपूजा बघा, अशीच असते माझी रोजची देवपूजा. तर इथं बघू शकताय.
तर देवपूजा झाल्यानंतर मी लगेचच चपातीसाठी पीठ भिजवून ठेवणार आहे, कारण आपली जी बाकीची कामं आहेत, स्वयंपाक आहे तो होईपर्यंत कणिक चांगली भिजते, म्हणून मी पहिल्यांदा कणिक मळून ठेवते. तर इथं बघा माझं पीठ भिजवून झालेलं आहे. त्यानंतर मग मी भाजी आमटी सगळं करून घेणार आहे, नाश्ता वगैरे. तर त्यासाठी मी सगळ्यात आधी पूर्वतयारी करून घेते. जे काही आपलं नाश्ता भाजी वगैरे असेल त्यासाठी अगोदरच पहिल्यांदा मी कांदा वगैरे एकदमच चिरून ठेवते. प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट असं चिरत बसत नाही, त्यामुळे कामं भरभर आवरतात आणि मेन म्हणजे पसारा होत नाही. त्यामुळे मी सगळ्यात आधी पूर्वतयारी करून घेते, त्यामुळे आपला वेळ देखील वाचतो. तर हा चॉपर खूप हेल्प करतो बघा. तर हा आता जवळपास सगळ्यांच्या घरी असेल. यामुळे कांदा खूप फास्ट एकदम बारीक होतो. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी अवश्य घ्यावा असं मी सांगते, कारण खूप हेल्पफुल ठरतं ते. तर आता मी इथं नाश्ता करते. तर नाश्त्यासाठी आज मी पोहे करणार आहे. माझ्या घरी रोजच्या रोज नाश्ता हा लागतोच, कारण मुलग्याला दोन टिफिन द्यायला लागतात, नाश्त्याचं एक आणि जेवण, त्यामुळे नाश्ता करायलाच लागतो. शिवाय मिस्टरांना देखील सकाळी नाश्ता करायला लागतो. तर मी इथं आज पोहे करते, रोज वेगवेगळं द्यायला लागतं. तर प्रत्येकाची पोहे करण्याची पद्धत वेगळी असते. काही जण बटाटा घालतात, टोमॅटो घालतात, पण मी इथं आज सिम्पलच पोहे करणार आहे. तर इथं मी जिरे मोहरीची कढीपत्त्याची फोडणी देऊन त्यामध्ये कांदा भाजून घेतला आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्यामध्ये हळद घातलेले आहे. आणि पोहे जास्त असे मऊ चिकट होऊ नयेत म्हणून ते अगोदर मी चाळणीत भिजल्यानंतर चाळणीत ठेवते आणि थोडंसं पाणी मारलेलं आहे. आणि यामध्ये मी आता हे भिजवलेले पोहे घालणार आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे खूप असे मोकळे मोकळे होतात पोहे, नक्की करून बघा. तर मी इथं माझे पोहे तयार झालेले आहेत. दोन मिनटं वाफ येण्यासाठी मी झाकून ठेवलं आणि मग याच्यावरती कोथिंबीर घातली. तर झटकीपट असे पोहे केलेले आहेत मी, खूप छान मऊ आणि मोकळे झालेले आहेत, बघू शकताय. तर इथं माझा नाश्ता रेडी झालेला आहे. त्यानंतर मी इथं करते चहा. तर इथं बघू शकताय मी पाणी घातलेलं नाही, आमच्याकडे पाण्याचा चहा कोण घेत नाही. तर मी इथं दुधामध्येच साखर चहापूड वगैरे घातलेली आहे.
चहाला चांगली उकळी आल्यानंतर शेवटी मी आलं घालते. तर इथं माझा चहा रेडी झालेला आहे. तर अगोदर चहा घेऊनच मग बाकीच्या कामाला सुरुवात करते, कारण चहाशिवाय आमचं काही चालत नाही, आम्ही कोल्हापूरकर आहोत. तर आता चहा नाश्ता वगैरे सगळे झालेलं आहे. तर मी आता करते स्वयंपाक बाकीचा. तर मी इथं आज करणार आहे पालक पनीर. तर त्यासाठी मी दोन पालकाच्या पेंड्या घेतलेल्या आणि त्या स्वच्छ धुवून ठेवलेल्या. तर ते मी आता गरम पाण्यामध्ये पानं घातलेले आहेत आणि त्यामध्ये थोडीशी साखर घातलेली आहे. यामुळं काय होतं की पालकाचा आपण ज्यावेळेस पेस्ट करतो त्यावेळेस त्याचा रंग अजिबात बदलत नाही. तर याला वाफ आलेले आहे, तर ते मी उकळत्या पाण्यातून लगेच गार पाण्यात घालणार आहे. तर अशा पद्धतीने लगेच गार पाण्यामध्ये ते घालून घ्यायचं आहे. तर याची आता आपण पेस्ट करून घ्यायची आहे. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घालणार आहे आणि याची छान अशी पेस्ट करून घेणार आहे. इथं बघू शकताय, न पाणी घालता इथं मी याची पेस्ट अशी करून घेतलेली आहे. तर आता मी याची पुढची स्टेप दाखवते. तर आता मी तेल घातलेलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये आपले पनीरचे क्यूब असे मी फ्राय करून घेणार आहे. जर तुम्हाला फ्राय करून घ्यायचे नसतील तर तुम्ही तसे देखील टाकू शकताय, पण मी ते थोडे फ्राय करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीनं एकदा पालक पनीर नक्की करून बघा, खूप टेस्टी होते आणि झटकीपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने मी सगळे क्यूब ते शालो फ्राय करून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकताय दोन ते तीन मिनिटात लगेच ते होतं. तुम्हाला जर नसेल शालो फ्राय करायचं तर तुम्ही तसं देखील त्यामध्ये टाकू शकताय. तर आता हे क्यूब मी सगळे काढून घेणार आहे आणि आता मी बाकीचा मसाला तयार करणार आहे. तर यामध्ये थोडंसं तेल ॲड करून मी यामध्ये जिऱ्याची फोडणी दिलेली आहे आणि यामध्ये चार मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, तर ते यामध्ये घालणार आहे आणि छान असा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा भाजल्यानंतर यामध्ये मी आता चार टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घातलेले आहेत. तर हे दोन्ही देखील एकदम छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजायला गडबड अजिबात करायची नाही, ते चांगले भाजू द्यायचे. तर आता मी यामध्ये घातलेलं आहे मीठ. कांद्यामध्येच मीठ घालायचं, त्यामुळे कांदा मऊ होतो आणि लवकर भाजला जातो, त्यामुळे कांद्यामध्येच मी मीठ घालते. तर अशा पद्धतीने छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आता मी यामध्ये मसाले घालणार आहे. तर इथं बघू शकता कांदा चांगला भाजलेला आहे. तर यामध्ये मी आले लसणाची पेस्ट एक चमचा घातलेली आहे आणि बेडगी मिरची पावडर एक चमचा, धना पावडर एक चमचा आणि किचन किंग मसाला एक चमचा घातलेला आहे. फक्त एवढेच मसाले, बाकी मी काही यामध्ये घालणार नाही. थोडंसं पाणी मारायचं आहे म्हणजे छान मसाला भाजला जातो, ग्रेव्ही छान होते. तरी आता मी पाच मिनटं झाकून ठेवणार आहे. तर इथं बघू शकताय मसाल्याला तेल छान सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण जी पालकची पेस्ट केलेली होती ती यामध्ये घालणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय तर प्युरीचा कलर अजिबात बदललेला नाही, हिरवा जसा आहे तसाच आहे. तर आता यामध्ये आपण जे पनीरचे क्यूब फ्राय करून घेतलेले ते मी यामध्ये घातलेले आहेत. आणि यावरती थोडीशी आपली जी फ्रेश क्रीम असते किंवा ती जर नसेल तुमच्याकडं तर तुम्ही दुधावरची शाई फेटून ती देखील घालू शकताय. तर आता यामध्ये मी सगळ्यात शेवटी घातलेलं आहे कस्तुरी मेथी आणि थोडं तूप, यामुळं टेस्ट खूप खरंच खूप सुंदर लागते. तर अशा पद्धतीनं इथं हे पालक पनीर रेडी झालेलं आहे. कसं वाटलं ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर त्यानंतर पालक पनीर झाल्यानंतर मी इथं लगेच चपात्या वगैरे सगळं करून घेतलेलं आहे. तर इथं माझ्या चपात्या करून झालेल्या आहेत. तर लगेच मी सगळं किचन ओटा थोडा क्लीन करून घेणार आहे. नंतर सगळा होतो पण थोडं चपाती करताना थोडं घाण होतं, त्यामुळे ते मी थोडं क्लीन करून घेते. तर आता चपाती भाजी झालेली आहे, स्वयंपाक झालेला आहे. तर त्यानंतर आता मी तर Ranveerची तयारी करते. त्याची गाडी साडेआठला येते. इथं बघू शकता घड्याळात साडेआठला दहा मिनटं कमी आहेत आणि त्याला उठवून त्याची आंघोळ वगैरे झालेली आहे, सगळा टिफिन वगैरे भरून झालेला आहे. आणि साडेआठला बरोबर तो जातो. थोडं खायला नको असतं पण लवकर जातो, त्यामुळे मी त्याला दूध देते. तर तो गेल्यानंतर मग मग माझं पुढचं रुटीन चालू होतं. तर आता इथं मी पहिल्यांदा मशीन लावून घेते, कारण बाकीची कामं आवरेपर्यंत मशीन होऊन जातं. आणि मी हे पॅक करते कारण मुलं जातात, त्यामुळं हात लावू नये म्हणून मी ते चेन घालून टाकते. त्यानंतर हे आपलं बाकीचं रुटीन. तर हे सगळा पसारा आवरायला लागतो श्रीषा उठायच्या अगोदर, कारण ती उठली की मग तिची आवरावर करायला लागते. तर इथं मी जी वा वाळलेली सुकलेली कपडे आणून ठेवलेले आहेत ती पहिला घडी करून जागच्या जागी ठेवते, कारण मग ती जर पडली तर मग खूप पसारा होतो. त्यामुळे अगोदर ती उचलून मग मी बाकीचं सगळं घर क्लीन करते. ते अगोदर घड्या करून प्रत्येकाची ज्या त्या ठिकाणी ठेवते. सगळी गेल्यानंतर मग हे सगळे आवरावर चालू होते. सगळेजण जिथल्या तिथं आपापल्या वस्तू टाकलेल्या असतात, त्या मग नंतर आपल्याला उचलायला लागतात. तर श्रीषा उठायच्या अगोदर मला ही सगळी कामं करून घ्यायला लागतात. तर इथं बघू शकता बरोबर साडेनऊ वाजलेले आहेत. इथं तुम्हाला घड्याळामध्ये दिसत असेल. त्यानंतर ही सगळी साफसफाईची कामं चालू होतात.
या सोफ्यावरून एखादा कपडा मारून घ्यावा लागतो. तर माझं रोजचं रुटीन हे असंच असतं, अशा पद्धतीनेच असतं. पण दोन छोटी लहान मुलं असल्यामुळे थोडं मागे पुढं होतं, पण ठरलेल्या वेळेत जी ती कामं आवरून घेते मी. त्यामुळं हे रोजचं अशाचप्रमाणे असतं. फर्निचर माझ्या घरी जास्त नाही, त्यामुळे एवढं काही साफसफाई करायला लागत नाही. तरी तर मी बेडशीट तीन ते चार दिवसाला बदलते, कारण छोटी मुलं असल्यामुळे ती सारखी इकडे तिकडे हे करत असतात, घाण होतं, त्यामुळे ते सारखं मी चेंज करते. घरात लहान मुलं असले की स्वच्छतेकडे खूप लक्ष द्यायला लागतं, घरामध्ये खूप स्वच्छता ठेवायला लागते आणि ती माझी नेहमीच असते. त्यामुळे मी बेडशीट वगैरे, फरशी पुसणं वगैरे, झाडू मारणे ही माझी कामं सारखी चालूच असतात. तर आता मी बेडशीट वगैरे सगळं बदलून घेते. तर आणि ही कामं जी आहेत ती सगळी श्रीषा उठायच्या अगोदरच करायला लागतात, कारण ती बेडरूममध्ये झोपली आहे, त्यामुळे मी तिला डिस्टर्ब करायला तिकडे जाणार नाही. त्यामुळे मी खालच्या दोन रूम आवरून घेणार आहे आणि त्यानंतर ती उठल्यानंतर स्कूलला जेव्हा जाते त्यावेळेस मी वरची साफसफाई करून घेते, कारण मग ती एकदा उठली की मग काही करता येत नाही, तिचं आवरायला लागतं, तिच्यामागे तिला थोडा वेळ द्यायला लागतो. त्यामुळे ती उठली शाळेला गेल्यानंतर मग मी बाकीचं आवरते. त्यामुळे ती उठायच्या अगोदर मी सगळं आवरून घेते. तर हा व्हिडिओ जरी तुम्हाला वीस मिनिटाचा वाटत असला तरी हे हे रुटीन सकाळी पाच वाजल्यापासूनचं आहे. ते मी एडिट करून कट करून आम्ही ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवते. त्यामुळे जर काही तुम्हाला दाखवून दाखवायचं राहून गेलं असेल तर ते तुम्ही नक्की सांगा, ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि माझं रुटीन, माझं व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रत्येकीचं रुटीन हे वेगळं असतं आणि ज्यांच्या घरी लहान मुले असतील त्यांचं रुटीन वेगळं असतं, ज्यांच्या घरी जी मुलं ऑफिसला जातात त्यांचं रुटीन वेगळं असतं, शाळा कॉलेजला जाणाऱ्या मुलांचं रुटीन वेगळं असतं. तर असं हे प्रत्येकीचं रुटीन वेगळं वेगळं असतं, कारण एकदम छोटी मुलं असतील तर त्यांच्याकडेच जास्त वेळ जातो, त्यामुळं रुटीन जरा बदलतं. तर आता मी इथं सगळ्या ज्या वस्तू इकडे तिकडे पडलेल्या असतात त्या मी जागच्या जागी उचलून ठेवते पहिला. त्यामुळे आणि सगळं घर स्वच्छ केलं की मग छान वाटतं. त्यामुळे पहिला मी सगळं घर आवरते आणि मगच मी बाकीची कामं करते. तर इथं बघू शकताय माझं सगळं आवरून झालेलं आहे. तर आता मी इथं सगळे शेवटी झाडू मारून घेणार आहे. आमच्या घराच्या खूप जवळ असा रस्ता आहे, त्यामुळे धूळ सारखी येत असते, त्यामुळे सारखं पुसायला लागतं, सारखं झाडायला लागतं. तर हे एकदाच न होत नाही, पण हे दिवसातून दोन ते तीन वेळेला झाडू मारायलाच लागतो. फरशीसुद्धा दोन वेळेला पुसायलाच लागते, कारण घरात लहान मुलं असल्यामुळे आणि दरवाजा जवळ असल्यामुळे रस्ता खूप जवळ आहे, त्यामुळे सारखी धूळ येत असते, त्यामुळे सारखं स्वच्छ करायला लागतं. कारण छोटी मुलं असली की ती चटकन काहीतरी उचलतात आणि तोंडात घालतात, त्यामुळे सारखं स्वच्छ ठेवणं गरजेचं असतं. ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत त्यांच्या घरी तरी स्पेशली स्वच्छता ठेवणं महत्त्वाचं. किचनमधून सकाळी एकदा उठल्यानंतर एकदा झाडू मारून घेतलेलाच असतो, पण तरी देखील शेवटी जे सगळं जे पसारा आपला पडलेला असतो तो उचलून सगळी शेवटी क्लीन करताना एकदा सगळे कानाकोपऱ्यातून वेगळे व्यवस्थित झाडू मारून घ्यायला लागतो. आणि मग मी लगेचच फरशी पुसून घेते लगेच. तोपर्यंत श्रीषा उठते, मग तिच्या मागे लागायला लागतं. त्यामुळे मी ही कामं भरभर सकाळी लवकर आवरून घेते. आमच्या घरी आमची जॉईंट फॅमिली आहे, पण आम माझे छोटे दीर, जाऊबाई, सासूबाई आमच्या पुण्याला असतात. त्यामुळे आम्ही इथं माझे मिस्टर, माझी दोन मुलं आणि सासरे असे आम्ही पाच जणच राहतो. मग ते सणाला वगैरे ते येतात. ते आल्यानंतर मी कधीतरी तुम्हाला सगळ्यांना दाखवेनच ती. तर अशा पद्धतीने हे माझं सकाळचं रुटीन असतं. ती आल्यानंतर रुटीनमध्ये फरक पडतो, चेंज होतं रुटीन, कारण जास्त लोकं घरी असले की सगळं वेगळं असतं. तर अशा पद्धतीने माझं सगळं झाडू वगैरे मारून झालेलं आहे. बाहेर अंगणामध्ये सकाळी मी सगळं पाणी वगैरे मारून स्वच्छ केलेलं असतं, त्यामुळे तिथं काही फारशी घाण नसते. तर त्यानंतर मी लगेचच फरशी पुसून घेते. फरशी दिवसातून दोन वेळाही पुसायलाच लागते. तर फरशी एकदा पुसली की घर कसं छान प्रसन्न वाटतं घरामध्ये, सगळं जिथल्या तिथं असलं की. तर आता जवळपास माझी सगळीच्या सगळी कामं झालेली आहेत. इथं बघू शकताय तुम्ही. आता श्रीषा उठली की फक्त तिचं आवरणार. आता तर इथं तुम्ही बघू शकताय घर एकदम टापटीप आणि स्वच्छ मी ठेवलेलं आहे. आणि हे असंच असतं रोजचं माझं घर. दोन दोन छोटी मुलं जरी असली तरी हे माझं घर असं स्वच्छ असतं. त्यानंतर मी किचनमधून देखील लगेच पुसून घेते, कारण कोणी घरात नसतानाच ही कामं करायला लागतात, कारण इकडं तिकडे ये जा असते. त्यामुळे कोणी घरात नसतानाच ही सकाळी लवकर कामे करते आणि संध्याकाळी झोपताना पण मी किचनमधून किचनमधली फरशी पुसून घेते. त्यामुळे सकाळी उठलं ना सगळं किचन फ्रेश छान दिसतं आणि आपल्याला जी कामं करायची आहेत ती कामं करताना कंटाळा येत नाही. त्यामुळे हे संध्याकाळी किचन क्लीन स्वच्छ करूनच मग मी झोप. माझं किचन थोडं छोटं आहे, पण ते मी सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करते आणि ते माझं नेहमी क्लीन आणि स्वच्छच असतं. तर छोटं जरी असलं तरी ते ते नीटनेटकं आणि स्वच्छ असलं की खूप छान दिसतं. तर आता इथं माझी सगळी कामं झालेली आहेत आणि सगळी कामं होईपर्यंत माझं इथं मशीन झालेलं आहे. तर सगळ्या शेवटी मी इथं कपडे सगळी सुकत टाकणार आहे. मग मी श्रीषा जरी नाही उठली तरी मी तिला माझी सगळी कामे झाल्यानंतर उठवते, कारण मग तिला दुपारी थोडं झोपवायला लागतं. मग सकाळी लेट न उठली की दुपारी झोपत नाही, म्हणून मग मी तिची स्कूलची पण टायमिंग होते, त्यामुळं मग तिला आता माझी कामं झाली की मी तिला उठवते. आता ती इथं उठलेलं आहे बघा. तर आता इथं तिचं सगळं आवरून झालेलं आहे. तर आमची क्यूट गर्ल कशी दिसते बघा.
आज फ्रॉक घातलेला नाही, तिला असे शर्ट पॅन्टच घालायला आवडतात, त्यामुळे ते फ्रॉक जास्त करून घालत नाही. तर आता तिचं सगळं आवरलेलं आहे. आता तिला फक्त मी जेवायला घालून स्कूलला पाठवते. मग तिथून पुढे जी माझी राहिलेली कामं असतात ती मी करते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?